नमस्कार मंडळी. संगीत साधना कशी करावी किंवा संगीत साधना असते का, ती कशा पद्धतीने करावी, काय करायला पाहिजे? खरं सांगायचं तर संगीत साधना ही सोपी पण आहे आणि खूप अवघड पण आहे. पूर्वीचे सगळे जे मोठे कलाकार झाले, अनेक मोठे कलाकार आता बोटावर मोजणे इतके पाहायला मिळतात, पण त्यांचे रियाज मी स्वतः पाहिलेत. ती साधना पण ते संगीताची साधना. पण तुम्हाला जर साधना करायची असेल तर त्या साधनेमध्ये संगीताचा उपयोग भरपूर होतो. आमच्या या कामामध्ये सुद्धा आम्ही काही वेळेला संगीताची बाजू आम्ही मांडतो. विशेषतः अनेक गाणी आम्ही काम करत करत असताना आम्ही ऐकतो आणि गाणी ऐकता ऐकता झाडं लावणं किंवा झाडांचे विचार बदलणं किंवा झाडांना नॉर्मल करणं हे संगीतातून खूप काही करण्यासारखं आहे, करतो. अशी काही झाडं आहेत, म्हणजे मला आत्तापर्यंत जाती ज्या माहिती होत्या झाडांच्या काही, त्यातले काही ऋषितुल्य वृक्ष जे आहेत त्यांची साधना वेगळी, त्यांना गाणी वेगळी आवडतात. जे छोटे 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 वृक्ष आहेत त्या वृक्षांच्या संगीताची साधना वेगळी आहे, त्यांना काय आवडतं. जे वेली आहेत त्यांना वेगळं संगीत आवडतं. असं नाही आहे की एकच तुम्ही काहीतरी गाणं लावलंय किंवा गाणं तुम्ही म्हणताय आणि ते त्या झाडाला आवडेल, असं नाही आहे. जसं मनुष्याचं आहे, माणसांना सुद्धा बघा तुम्ही की ठराविक माणसांना क्लासिकल आवडेल, काही माणसांना ढिंचक गाणी जी आता नवीन मार्केटमध्ये आली आहेत ती आवडतील, काहींना डिस्को गाणी आवडतील. प्रत्येकाचे मूड्स आहेत वेगवेगळे, स्वभाव आणि मूड्स. झाडांचं पण तसंच आहे. संगीत साधना करताना तुम्हाला काय आवडतं हे पहिलं महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्हाला कुठल्या प्रकारचं संगीत आवडतं. नाही तर असं व्हायचं की तुम्हाला काही त्यातलं कळत नाही आणि तुम्ही लावून बसलात तर तुमची साधना होणार कशी? तर नाही होऊ शकणार. मला असं म्हणायचं आहे की आपल्या राशी, आपली रास कुठली आहे, त्या राशीनुसार संगीत आवडतं. हे माहीत नसेल तर तुम्हाला मुद्दाम सांगतो मी. त्याच्यावर एक मोठं शिबिर आम्ही घेतलं होतं मध्यंतरी. त्या शिबिरामध्ये मी सांगितलं होतं की ही तुमची रास, तुम्हाला ह्या तऱ्हेचं संगीत आवडत असावं किंवा ह्या तऱ्हेचं संगीत जर तुम्ही ऐकलं तर तुमची साधना होईल. प्रत्येकाच्या वेळा आहेत, त्या वेळानुसार तुम्ही जर साधना केलीत, संगीत साधना खूप सुंदर. काही मंत्र आहेत की जे संगीतामध्ये त्याचं रूपांतर केलं आहे, त्याला संगीत दिलंय काही मंत्रांना, त्यामुळे ते मंत्र अतिशय छान वाटतात ऐकायला आणि म्हणायला पण. अनेकांनी, म्हणजे मला असं वाटतं या सगळ्या ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त मोठं काम कोणी केलं असेल तर गुलशन कुमारांनी केलं, अनुराधा पौडवाल, त्यांनी खूप काम केले त्याच्यामध्ये. त्यांनी भजनं फार सुंदर म्हणली आहेत, मंत्र पण सुंदर म्हणले आहेत. सुब्बलक्ष्मींनी तर फार सुंदरच स्तोत्र म्हणली आहेत. अनेकांनी आपल्या गोड आवाजामध्ये अनेक मंत्र, अनेक स्तोत्र संगीत देऊन खूप सुंदर त्यांनी तयार केलंय. पण प्रत्येकालाच ते आवडेल असं नाही हो. मला असं म्हणायचं आहे की तुम्हाला जर साधना करायची आहे, संगीत साधना करायची आहे तुम्हाला, तर त्यासाठी पहिल्यांदा वाद्य कुठलं तुम्हाला आवडतं आहे सगळ्यात महत्त्वाचं, गाण्यापेक्षा सुद्धा. खूपदा मी असं पाहिलंय की काही लोकांना जुनी गाणी भयंकर आवडतात, ते असे डोळे मिटून ऐकत राहतात. ती एक साधनाच आहे. बघा तुम्ही एखादं गाणं जर तुम्ही लावलं आणि डोळे मिटून बसलात, जर तुम्हाला आवडत असेल तर मला असं म्हणायचं आहे की त्या गाण्याचे मिनटं किती, 3 मिनिटाचं, 5 मिनिटाचं, 8 मिनिटाचं, तेवढ्या वेळात तुमची साधना फार सुंदर होते, कारण तुम्ही ते तल्लीन होऊन ऐकता. मला असं म्हणायचं आहे ज्या दिवशी तुम्ही दमून जाल, मानसिकरित्या थकून जाल, सुचत नाही आता काही काही करावंसं वाटत नाही आहे, डिप्रेशन येईल, त्या दिवशी संगीत तुम्हाला जे आवडेल ते, असं कंपल्शन नाही आहे कुठलंही की तुम्ही हेच ऐकायला पाहिजे तेच ऐकायला पाहिजे, अजिबात नाही. तुम्हाला जे आवडेल ते.
एखाद्याला ती ढिंचॅक गाणी आवडतात, ऐकायला काय हरकत आहे. काहींना लावण्या आवडतात, काहींना कवाली आवडतात, काहींना हिंदीतली जुनी गाणी आवडतात, काहींना ठराविक नट असलेली पिक्चरमधली गाणी आवडतात, काहींना ठराविक गायक असलेली गाणी आवडतात. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये पूर्वीच्या आपल्या लोकांनी, आता नावं घेण्यासारखे दोघं तिघंच आहेत, बाकी कोण आहेत. पण पूर्वी कसं होतं, किशोर कुमारजी होते, रफी साहेब होते, मन्नाडे साहेब होते, मुकेश साहेब होते, महेंद्र कपूर होते, अशा अनेकांनी खूप काही, हेमंत कुमार होते, खूप सुंदर गाणी म्हणली. आत्ता आत्ताच्या काळापर्यंत लताबाई होत्या, आशाजी आहेत, हृदयानंद मंगेशकर आहेत, सुधीर फडके आहेत, खूप सुंदर गाणी त्यांनी म्हणली आहेत. त्याच्यामध्ये तल्लीन होणारी माणसं पण मी पाहिली आहेत. काही जण तर खूप जण गातात. आता म्हणजे मला खरं सांगायचं तर मला कुमारजी खूप आवडतात. मी कुमारजींचं माझ्याकडे प्रचंड कलेक्शन आहे. पंडित भीमसेन जोशींचं पण माझ्याकडे खूप कलेक्शन आहे. मला संतूर भयंकर आवडतो, शिवजी भयंकर आवडतात मला. शिवजी आणि झाकीर हुसेन भाई यांची जुगलबंदी ऐकण्यात खूप मजा येते, खूप तल्लीन होतो मी. ज्या दिवशी मला असं वाटतं की मी खूप थकलोय काम करून, इथे विचारांनी थकलोय, त्या दिवशी हमखास झकीरबाईंचं आणि शिवजींची जी जुगलबंदी आहे ललित रागाची, हा अनेक वर्ष अनेक वेळा ऐकलाय मी. खूप छान वाटतं. कुमारजींची निर्गुणी भजनं तर फारच सुंदर आहेत, ती ऐकत बसतो मी. ती एक साधनाच आहे. कंटाळा आला की ऐकत बसायचं, म्हणता येत नाही, आवाज चांगला नाही गाण्यासारखा, ऐकायला काय हरकत आहे आपल्याला. पण वेडं वाकडं का होईना, कधीतरी झाडांमधनं जाताना मी गाणी म्हणतो. आमच्या झाडांना ते बरं वाटतं, ती एक साधनाच आहे. म्हणजे मला एकदा खूप आश्चर्य वाटलं, कोरफडीबरोबर मी एकदा काम करत बसलो होतो, तर कोरफडीला काय आवडू शकतं, प्रयत्न करून बघू. त्या दिवशी मला असं वाटलं की आपण एक साधना करावी कोरफडीबरोबर गाणं म्हणून. मग कुठलं गाणं लावायचं, तर पिंजऱ्यामधलं एक गाणं माझ्याकडे होतं की तुम्हावर केली मर्जी मी बहार, नका सोडून जाऊ रंगमहाल. हे गाणं मी लावलं, त्यातलं जे एक वाक्य आहे, खूप सुंदर वाक्य आहे त्यातलं, पापण्यांची तोरण बांधून डोळ्यावरती. हे जसं कडवं सुरू झालं तशी कोरफडीचे काटे जे असे होते ते असे असे व्हायला लागले. माझ्या लक्षात आलं की कोरफडीला हे गाणं जास्त आवडत आहे. संगीत साधना.
आणि मग मी कोरफडीमध्ये गेलो की ते पिंजऱ्यातलं तेवढं गाणं लावायचो. माझ्या मोबाईलमध्ये असल्या कारणाने तिथे गेले की ते गाणं लावलं की कोरफड एकदम खुश. माझ्याकडची कोरफड बघा कसली हेल्दी मजबूत आहे, गाणं ऐकून ती संगीत साधना करते हे गाणं ऐकून. का आवडतं मला माहीत नाही, तिला हेच गाणं आवडतं. आतापर्यंत अनेक गाणी तिला ऐकून दाखवलीत मी, पण हे गाणं तिला आवडलं की तिचा मूडच बदलतो. आमच्याकडे वड पिंपळ आहे, त्यालाही तुम्ही स्वतःच्या घरात निवांत बसाल त्यावेळेला तुम्हाला जे गाणं आवडतं ते गाणं लावा आणि शांत डोळे मिटून बसा. अनेकदा तुम्ही हे गाणं ऐकता, ती साधनाच होते तुमची, एकदम रिलॅक्स होऊन जाता तुम्ही. गायक तुमचा आवडीचा कोण आहे, प्रत्येकाचे वेगळे असू शकतात, तुमचे असू शकेल, गाणे तुमचं पर्टिक्युलरली वेगळं असू शकेल, पण ज्या गाण्यांना अर्थ आहे ती गाणी जरूर ऐकत जा, मनाला भेटतात, त्यात खरी साधना होते. मूड चेंज होण्यासाठी तुम्ही काही ऐकू शकता, पण साधना करायची असेल तर काही ठराविक गाणी आहेत, खूप छान गाणी आहेत. तुम्हाला काय आवडतं सगळ्यात महत्त्वाचं साधना करताना. त्यामुळे ज्यांना एक विनंती आहे माझी, ज्यांना संगीत साधना करायची आहे किंवा साधनेमध्ये संगीत लावायचं असेल, माझं असं म्हणणं की तुम्ही गाणं ऐका आणि मग साधनेला जपाला बसा. संगीत साधना पहिली करा. केव्हाही तुम्ही दमलात तर संगीत कुठलंही लावा, तुम्हाला जे आवडेल ते, आणि बघा तुमच्या आयुष्यामध्ये काय फरक पडतो ते. प्रत्येकाची आवडनिवड ही वेगळी असणारच आहे, पण त्याचा आनंद नक्की घ्या. दुसऱ्याला काहीतरी वाटतंय म्हणून मी काहीतरी करतो हे करण्यापेक्षा स्वतःला काय वाटतंय हे महत्त्वाचं आहे साधनेमध्ये. संगीतामध्ये पण तसंच आहे, त्या जरूर ऐका आणि ती साधना करा, संगीत साधना. चला मंडळी, संगीत साधना जरूर करूयात. माझ्याकडे आलात तर तुम्हाला मी नक्षत्रवनात सोडेन आणि सांगेन, तू तुझ्या झाडाखाली बस आणि गाणं लाव, त्या झाडालाही आवडेल आणि तुलाही आवडेल. बघ साधना कशी होते ती. चला मंडळी, जाऊया आपण अजून एका वेगळ्या विषयावरती. तोपर्यंत मस्त संगीत ऐका आणि संगीत साधना करा. नमस्कार.
मंडळी, आता आपल्या साधनेला संगीताची जोड देऊयात. आपल्याला जगवणाऱ्या वृक्षवल्लींनाही खुश करूयात. ज्याच्यामुळे आपण आहोत त्या निसर्गाचे या माध्यमातून आभार मानूयात.